नमस्कार मित्रांनो, Marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या दहावीच्या मित्रांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपले सर्वच दहावीचे परीक्षा दिलेले विद्यार्थी जे आहेत ते दहावीच्या निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत. अशा सर्वांसाठी एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट आलेली आहे. दहावीचा निकाल हा 27/5/2024 म्हणजे 27 मे 2024 रोजी लागणार आहे. याबाबतची एक नवीन नोटीस म्हणजेच प्रकटन महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण दहावीचा निकाल नेमका कधी, किती वाजता लागणार आणि दहावीचा निकाल आपण कोणकोणत्या वेबसाईटवरून कसा पाहू शकतो याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील. मित्रांनो, दहावीच्या निकालासंदर्भातलं एक नवीन प्रकटन म्हणजेच नोटीस महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून जाहीर करण्यात आलेला आहे. याचा विषय असा आहे, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता 10वी परीक्षा मार्च 2024चा निकाल. मंडळामार्फत मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता 10वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता 10वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर सोमवार दिनांक 27/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजेच सोमवार दिनांक 27/5/2024 27 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजता दहावीचा निकाल हा ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. आणि हा ऑनलाईन जाहीर करण्यात आलेला जो निकाल आहे दहावीचा, तो पाहण्यासाठी आपल्याला इथे 6 वेबसाईटसुद्धा अधिकृत दिलेल्या आहेत. तर maharesult.nic.in, sscresult.mkcl.org, sscresult.mahsscboard.in, results.digilocker.gov.in, results.targetpublications.org आणि www.tv9marathi.com या 6 वेबसाईटवर आपण दहावीचा निकाल आपला आसन क्रमांक टाकून पाहू शकतो. तर हीच होती नवीन महत्त्वाची अशी दहावीच्या निकालासंदर्भातली अपडेट. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.